लग्नाची कथा भाग 25. थोड्या वेळाने अनुज प्रेमला समजावत म्हणाला, ओके बॉस, आता तू टेन्शन घेऊ नकोस. आता हा तुझा मित्र तुझ्यासोबत आहे. तुझं प्रेम तुला मिळवून देण्यासाठी तुला हवी ती मदत करायला मी कोणत्याही वेळी तयार आहे. दोघे पण एकमेकांच्या गळ्यात पडतात. त्यानंतर प्रेम पण उठून त्याच्यासोबत जातो. भाग 24 वरून आता पुढे. इकडे विहान काचेतून आजींकडे पाहत होता. त्यांना असं शांत पडलेलं पाहून विहानच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तितक्यात डॉक्टर त्यांच्या जवळ येत म्हणाले, विहान, तू जरा माझ्या केबिनमध्ये ये. डॉक्टरांनी त्याला एकट्याला केबिनमध्ये बोलवून घेतल्यामुळे सर्वांनाच आता टेन्शन आलं आणि तो पण जरा घाबरला होता. तरीही जड पावलांनी तो डॉक्टरांच्या केबिनमध्ये आला. डॉक्टर त्याला हळूच खुर्चीत बसायला सांगून म्हणाले, हे बघ विहान, आजीचं वय झालं आहे. त्यांना यातून वाचण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे तू इतरांना घरी जायला सांगितलंस तर बरं होईल. डॉक्टरांचं असं निर्वाणीचं बोलणं ऐकून त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. तो काही न बोलता बाहेर आला. तो बाहेर आलेला पाहून आत्या आणि सुधा त्याच्या जवळ जात म्हणाल्या, विहान, तुझा चेहरा का उतरला? काय म्हणाले डॉक्टर? दोघी पण डोळ्यात प्राण आणून विचारत होत्या. त्याच्या तोंडून मात्र शब्द फुटत नव्हते. तो जड आवाजात म्हणाला, आई, डॉक्टर म्हणताय आजीचं वय झालं आहे आणि त्यामुळे तिचे वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला आणि त्याने आईच्या गळ्यात पडून एवढा वेळ थोपवून धरलेल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सुधा आणि आत्याला पण अश्रू अनावर झाले. रामरावांनी पुढे येऊन त्या तिघांची पण समजूत काढली. विहान ICUच्या बाहेर उभा राहून आजीकडे भरल्या नेत्रांनी पाहत होता. लहानपणापासून तो आजीच्या अंगाखांद्यावर खेळला होता. आजी आत्ता जरा थकली असली तरी आजी खूप काटक आणि खमकी आहे हे त्याला पण ठाऊक होतं. आजीसोबत घालवलेल्या हळव्या क्षणांच्या आठवणी एका पाठोपाठ एक त्याच्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. खरं तर सर्व भावंडात तो जरा जास्तच आजीचा लाडका होता आणि त्याचा पण आजीवर खूप जीव होता. त्याला आजीची ही अवस्था पाहवत नव्हती. या सर्वातून आजी सही सलामत बाहेर येईल याची त्याला आशा होती. पण थोड्या वेळापूर्वीचं डॉक्टरांचं बोलणं त्याच्या कानात घुमत होतं.
आजींना लवकर शुद्ध यावी म्हणून अजूनही आकांक्षा गणपतीच्या मूर्तीसमोर ध्यानधारणा करत बसली होती. तनू पण एका कोपऱ्यात बाकड्यावर बसून अश्रू ढाळत होती. विहान तनूच्या जवळ गेला आणि तिला समजावत होता. तनू त्याच्या गळ्यात पडून हुंदके देत रडत होती. त्याने तिची कशीबशी समजूत काढली आणि तिला शांत केलं. तितक्यात सुधा वहिनी विहानच्या जवळ येत त्याला म्हणाल्या, आकांक्षा कुठं दिसत नाही, कुठं गेली ती? तो पण इकडं तिकडं पाहू लागला. बरं थांब, मी ती बाहेर आहे का पाहतो, म्हणत विहान रिसेप्शनच्या दिशेला गेला. तेवढ्यात त्याला आकांक्षा गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडून बसलेली दिसली. त्यानं पण बाप्पाला हात जोडले आणि आजी लवकरात लवकर बरी व्हावी म्हणून मनोमन प्रार्थना केली. त्याची नजर आकांक्षाच्या चेहऱ्यावर पडली. गणपती बाप्पासमोर हात जोडून बसलेली आकांक्षा किती निरागस दिसत होती. त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. तो एकटक तिच्याकडे पाहू लागला. आज तिचं अनोखं रूप तो पाहत होता. तेवढ्यात आजीला शुद्ध आली म्हणून सांगायला तनू धावत बाहेर आली. तो पटकन उठून तनूच्या मागे आतमध्ये आला. आकांक्षाने बाप्पाला नमस्कार केला आणि ती पण आजींना पाहायला आत आली. आजीला शुद्ध आलेली पाहून डॉक्टर पण आश्चर्य व्यक्त करत होते. हा तर खूप मोठा चमत्कार झाला म्हणावा लागेल, कारण त्यांच्या वाढत्या वयाचा विचार करता ते यातून वाचण्याची शक्यता खूपच कमी होती. मी आधीच विहानला तसं बोलून पण दाखवलं होतं, पण माझा अंदाज चुकला. आजींनी या वयात पण यमदेवाला परतून लावलं, डॉक्टर आजीचं कौतुक करत म्हणाले. तरीही मी असंच म्हणेल, हा एक दैवी चमत्कारच आहे, कारण जिथे विज्ञान संपतं तिथूनच तर देवाचा साक्षात्कार सुरू होतो. डॉक्टर आश्चर्य व्यक्त करत बाहेर निघून गेले. आजी पुन्हा पूर्वीसारख्या बऱ्या होणार या विचारानेच सर्वांना खूप आनंद झाला होता. आत्या सुधा देवाचे आभार मानत होत्या, तर विहान आणि तनू एकमेकांच्या गळ्यात पडून आनंद साजरा करत होते. रामराव पण काचेतून आईकडे पाहत होते. आकांक्षा मात्र कौतुकाने सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत होती. बाप्पा, सर्वांना असंच आनंदी ठेव म्हणून मनोमन बाप्पाला प्रार्थना करत होती. आता तुम्ही सर्वजण घरी जा, मी थांबतो इथं आईजवळ, रामराव सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाले.
बाबा तुम्ही जा घरी, मी थांबतो आजीजवळ, विहान म्हणाला. तू घरी जा, मी थांबतो आईजवळ, रामराव म्हणाले. अहो बाबा, मला आजीसोबत बोलल्याशिवाय चैन पडणार नाही, विहान हळवा होत म्हणाला. अरे आत्ताच आईला डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं आहे आणि आम्ही सांगितल्याशिवाय त्यांच्याशी कोणीही बोलायला जाऊ नका, त्यांना आराम करू द्या म्हणून डॉक्टर सांगून गेले आहेत, रामराव विहानला समजावत म्हणाले. बरं ठीक आहे, मी संध्याकाळी येतो, तो बारीक तोंड करत म्हणाला. आणि हो, आजी झोपून उठल्यावर मला फोन करा. हो रे बेटा, ती उठली की मी आधी तुला फोन लावतो, मग तर बास. तुम्ही सगळे आता घरी जा बघू, रामराव विहानला समजावत म्हणाले. बाबा आम्ही घरी जातो, पण त्याआधी तुम्ही बाहेर जाऊन काहीतरी खाऊन या, आकांक्षा म्हणाली. हो आकांक्षा बरोबर बोलते, सकाळी कोणीच काही खाल्लं नाही. आम्ही घरी जातोय, पण आम्ही गेल्यावर तुम्हाला इथून हालता येणार नाही, त्यामुळे तुम्ही आधी या, तुम्ही आम्ही आहे तोवर बाहेरूनच नाश्ता करून या, सुधा आकांक्षाच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाल्या. तेवढ्यात तुषार आणि स्मिता समोरून येताना दिसले. काका, काय झालं आजीला? ती कुठे आहे आणि कशी आहे? तुषार घाबराघुबरा होत म्हणाला. रामरावांना विचारत होता. रामराव घडलेली सर्व हकीकत तुषार आणि स्मिताला सांगितली. पण आजी आता ठीक आहे म्हटल्यावर त्या दोघांचा जीव भांड्यात पडला. तुषार स्मिता आत्ताच आले होते, त्यामुळे अजून थोडा वेळ हॉस्पिटलमध्येच थांबणार होते. बरं आता तुम्ही सगळे घरी जा, तुषार आणि मी इथं थांबतो, रामराव पुन्हा सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाले. बरं ठीक आहे म्हणून सर्वजण घरी जायला निघाले. स्मिता बेटा, तू पण जा त्यांच्यासोबत घरी, रामराव म्हणाले. अहो पण बाबा, मी आजींना पाहिलं पण नाही, मी एकदा आत जाऊन आजींना पाहून येते, स्मिता म्हणाली. त्यानंतर स्मिता आणि तुषार पण आजींना पाहायला ICUमध्ये आले. आजी अजून झोपल्या होत्या. थोड्या वेळाने स्मिता आणि इतर सर्वजण घरी जायला निघाले. इकडे दादासाहेब आणि सुषमाताई पण विहानचा फोन आल्याबरोबर सुमन आणि शिल्पावर घराची जबाबदारी सोपवून मुंबईला यायला निघाले. हे बघ शिल्पा, तिकडे आईची तब्येत खूप बिघडली आहे, त्यामुळे माहीत नाही आम्हाला मुंबईला किती दिवस थांबावं लागेल. तेव्हा तू आणि सुमन सर्व सांभाळून घ्या आणि उगाच हे गाव ते गाव फिरत बसू नकोस. आता आम्ही इथं नसणार आहोत. मुलं आणि सुमनला एकटीला टाकून कुठे जाऊ नको. आणि सुमन, मुलांची आणि तुझ्या तब्येतीची काळजी घे. आई बऱ्या झाल्या की लगेच आम्ही परत येतो.
अहो बास झालं, चला आता आपल्याला लवकर निघायला पाहिजे, नाहीतर पोहोचायला रात्र होईल. आणि आता ते काही लहान नाहीत, ते दोघे घेतील सर्व सांभाळून. दादासाहेब सुषमांचं बोलणं मध्येच तोडत म्हणाले. सुषमा सुमन आणि शिल्पाला सूचना करून गाडीत बसल्या. विहान आणि इतर सर्वजण थोड्या वेळात हॉस्पिटलमधून घरी पोहोचले. रखमाताई आणि काशीराम सर्वजण आलेले पाहून त्यांच्या जवळ येत आजी कशा आहेत म्हणून विचारत होते. रखमा, आई बऱ्या आहेत आता, सुधा म्हणाल्या. हे ऐकून रखमाच्या आणि काशीरामच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. बरं, तुम्ही सर्वजण फ्रेश होऊन या, तोवर आम्ही जेवणाची तयारी करतो, म्हणत रखमा आणि काशीराम किचनमध्ये गेले. बाकी सर्वजण आपापल्या रूममध्ये फ्रेश व्हायला गेले. आकांक्षा फ्रेश होऊन बाहेर आली, तरीही विहान मात्र शून्यात नजर लावून बेडवरच बसला होता. विहान, इकडे आजी ठणठणीत बऱ्या होतील, तू नको टेन्शन घेऊस, उठ, फ्रेश होऊन ये, आकांक्षा त्याच्या जवळ येत म्हणाली. आकांक्षा, एक सांगू का? तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हा बोल ना, ती त्याच्या बाजूला बसत म्हणाली. अगं, डॉक्टरांनी आजीची वाचण्याची शक्यताच नाही म्हणून मला सांगितलं होतं. मी आई आत्या हे ऐकून खूप रडलो. त्यानंतर आई मला विचारत होती आकांक्षा कुठं आहे. तेव्हा मी तुला पाहायला बाहेर आलो तर तू गणपती बाप्पासमोर हात जोडून बसली होतीस. हे पाहून मी पण भावूक झालो. मी पण बाप्पाला हात जोडले आणि त्यानंतर काय चमत्कार झाला, आजीला शुद्धच आली. आणि तू तर ऐकलंस की डॉक्टर काय म्हणाले ते. खरंच आकांक्षा, आज तुला जे सुचलं ते आम्हाला कोणालाच सुचलं नाही. आजीची जगण्याची इच्छाशक्ती आणि त्यांच्या जोडीला तुझी भक्ती, याचमुळे आज आजी वाचली आहे, तो हळवा होत म्हणाला. आकांक्षा मात्र आज त्याचं एक नवीनच रूप पाहत होती. खरंच किती निरागस आणि हळव्या मनाचा आहे विहान, ती मनातच विचार करत होती. तिच्याही नकळत तिचे हात पुढे झाले आणि त्याला जवळ घेत ती त्याला समजावण्याच्या सुरात म्हणाली, विहान, आता झालं गेलं विसरून जा, आपल्या आजींना काही होणार नाही. ती त्याला कुशीत घेऊन हळूवार त्याच्या डोक्यावर मायेने थोपटत म्हणाली. आकांक्षाच्या अशा अनपेक्षित वागण्यामुळे विहान मात्र पुरता भांबावून गेला, पण तिच्या आधार देण्याने त्याला आजीच्या तब्येतीची लागलेली काळजी थोडी कमी झाली. त्याच्या मनाला धीर आला. त्याचं मन आता शांत झालं होतं. आजीच्या काळजीने धडधडणारं हृदय आता वेगळ्याच भावनेने धडधडत होतं आणि ही धडधड मनाला उभारी देणारी होती.
एकमेकांच्या स्वभावाचे दुवे एकमेकांसमोर हळूहळू उलगडत होते. दोघे पण आता खऱ्या अर्थाने एकमेकांना जाणून घ्यायला लागले होते. बरं, जा आत, फ्रेश होऊन ये, ती त्याला स्वतःपासून दूर करत म्हणाली. तिचं तिलाच समजत नव्हतं ती आज अशी का वागली. खरं तर तिच्या वागण्याचं तिलाच आश्चर्य वाटत होतं. तिच्या मनाला पण हळूहळू प्रेमाची जाणीव होत होती, पण तिचं तिलाच अजून काही समजत नव्हतं. तितक्यात तिचं लक्ष मोबाईलकडे गेलं. पूर्वाचे बरेच मिस कॉल आले होते आणि प्रेमचे पण होते. तिने पटकन पूर्वाला फोन लावला. काय अगं आकांक्षा, किती कॉल करायचे तुला? आमच्यासोबत यायचं नव्हतं तर कमीत कमी फोन उचलून सांगत जा ना. पूर्वा फोन उचलल्याबरोबर पलीकडून रागात म्हणाली. आकांक्षा, अगं पूर्वा, आधी ऐकून तरी घे मी काय सांगते ते. पूर्वा, बोला आता, पूर्वा वैतागत म्हणाली. त्यानंतर आकांक्षाला तिने तिला सर्व हकीकत सांगितली. सॉरी आकांक्षा, मी काहीही ऐकून न घेता तुला उगाचच बोलले. आता कशी आहे आजींची तब्येत? पूर्वा आकांक्षाची माफी मागत म्हणाली. अगं आता त्यांच्या जीवाचा धोका टळला आहे, पण अजून त्या हॉस्पिटलमध्येच आहेत, आकांक्षा काळजीच्या सुरात म्हणाली. बरं पूर्वा, ठेवते आता, अजून आम्ही कोणीच जेवलो नाही, नंतर बोलू, म्हणत आकांक्षाने फोन ठेवला. विहान तिच्याकडे पाहत म्हणाला, काय गं आकांक्षा, पूर्वा नाराज झाली का? हो, म्हणजे तिला माहीत नव्हतं ना, त्यामुळे. आधी जरा नाराज होती, त्यानंतर तिला सर्व सांगितल्यावर माझी माफी मागू लागली. बरं ओके, चल जेवायला, तो म्हणाला. त्यानंतर दोघे पण खाली जेवणाच्या टेबलवर जेवायला आले. खरं तर जेवायची कोणाचीच इच्छा नव्हती. एकमेकांना आग्रह करत सर्वांनी चार चार घास पोटात ढकलले. इकडे रामराव पण ICUच्या बाहेर बसून होते. तुषार पण त्यांच्या बाजूला बसला. तेवढ्यात डॉक्टर आत गेले आणि त्यांनी आजींना तपासलं आणि बाहेर येत रामरावांकडे पाहत म्हणाले, आता आजी नॉर्मल आहेत. आत्ता त्या झोपल्या आहेत. त्या उठल्यानंतर तुम्ही त्यांना भेटू शकता, पण त्यांना जास्त बोलू देऊ नका. रामराव आत जाऊन आजींच्या बेडशेजारी बसले. एवढ्या मोठ्या संकटातून आई सुखरूप वाचली होती. ते आईकडे पाहत जुन्या आठवणीत हरवून गेले होते. वडिलांच्या पश्चात आईने किती कष्टाने त्या तिघा भावंडांना वाढवलं होतं. आईच्या कष्टाने आणि त्यागानेच आज त्यांना हे सोन्याचे दिवस पाहायला मिळाले होते. ते विचारातच होते तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. दादासाहेबांचा फोन होता. हॅलो म्हणत रामरावांनी फोन घेतला.
अरे आई कशी आहे आणि कोणत्या हॉस्पिटलला आहे? दादासाहेब पलीकडून म्हणाले. दादा काळजी करू नका, आता आईच्या जीवाचा धोका टळला आहे. तिची सर्जरी केली आहे आणि आता ती शुद्धीत पण आली आहे. तुम्ही सावकाश या, रामराव म्हणाले. थोडा वेळ बोलून त्यांनी फोन ठेवला. तुषार बाहेरच बाकड्यावर बसून होता. थोड्या वेळाने आजींना जाग आली. मुलाला बाजूला बसलेलं पाहून आजीच्या चेहऱ्यावर समाधान झळकलं. वय वाढलं की प्रत्येक व्यक्तीलाच वाटतं की मुलांनी आपली काळजी घ्यावी, आपल्या आजारपणात त्यांनी आपली सेवा करावी. असंच काहीसं आजींना पण वाटलं असेल. त्यामुळे मुलाला उशाशी बसलेलं पाहून त्यांच्या मनाला बरं वाटत होतं. आजी हळू आवाजात रामरावांशी बोलण्याचा प्रयत्न करत होत्या, पण ते आईला शांत राहायला सांगत होते. आई, तू बरी आहेस? तू अजिबात काळजी करू नकोस. तू आराम कर पाहू, रामराव हळवे होत म्हणाले. आजींनी पण हळूच आपली मान डोलवली. रामरावांनी आधी विहानला फोन करून आजी बरी आहे आणि ती उठल्यावर माझ्याबरोबर बोलली म्हणून सांगितलं. विहानची पण चिंता आता मिटली. बाबांचा फोन आल्यामुळे तो आता निर्धास्त झाला. आजी आता बरी आहे म्हटल्यावर तो जरा पडला आणि थोड्याच वेळात त्याचा डोळा लागला. आज खूप दिवसांनी तो असा दुपारी झोपला होता. आकांक्षा मात्र तिच्या नोट्स पूर्ण करण्यात बिझी होती. थोड्या वेळाने तिने तिच्या आई बाबांना फोन करून आजीची तब्येत बरी नसल्याचं कळवलं आणि तिनं त्यांना हॉस्पिटलचा पत्ता दिला. ते पण लगेच हॉस्पिटलला यायला निघाले. थोड्या वेळाने तो पण उठला. आकांक्षा तिच्या अभ्यासात मग्न होती. विहान बराच वेळ तिच्याकडे पाहत होता. त्यानं हळूच जवळचा पेन आकांक्षाकडे फेकला आणि पुन्हा डोळे मिटून पडून राहिला. आता घरी बसून त्याला कंटाळा आला होता. त्यामुळे तो आता लहान मुलांप्रमाणे आकांक्षाची खोडी काढत होता. तिने पाठीमागे वळून पाहिलं तर तो झोपला होता. अरे, हा तर झोपला आहे, मग हा पेन कुठून आला? ती तोंडात पेन धरून विचार करत होती. थोड्या वेळाने ती पुन्हा आपल्या अभ्यासात मग्न झाली. त्याने एक डोळा उघडून पाठमोऱ्या आकांक्षाकडे पाहिलं. अरे यार, आता पेन तर तिच्याकडे गेला. तो इकडे तिकडे काही सापडतंय का ते पाहू लागला, पण त्याला आजूबाजूला काहीच सापडत नव्हतं.
त्याला कधीतरी अशी आकांक्षाची मजा घ्यायला खूप आवडायची. आत्ता पण तो सर्व टेन्शन विसरून तिची मजा घ्यायच्या मूडमध्ये होता आणि ती मात्र अभ्यासात मग्न होती. तेवढ्यात त्याची नजर बाजूलाच टेबलवर असणाऱ्या तिच्या बॅगवर पडली. त्यानं हळूच आवाज न करता त्यातून दुसरा पेन काढला. तो पुन्हा तिच्याकडे भिरकावला आणि पुन्हा डोळे मिटून झोपेचं नाटक करू लागला. विहान आणि आकांक्षाच्या नात्यामधले गैरसमज दूर होऊन त्यांच्यामध्ये आता हळूहळू गोडवा तयार होऊ लागला होता. काय होतं पुढे या नात्याचं, बघूया पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Bindass girl Marathi stories. Thanks for watching. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.